नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता जस्ट मी कॅमेरा काय काय त्यांचे प्रायव्हसी होते म्हणून मी काय दाखवलं नाही. तर माझ्या घरी आले ते पिक्चरचे डायरेक्टर आले, बसले, शॉर्ट फिल्म आहे. आणि मी एवढं म्हणजे जीवनातला पहिला प्रसंग म्हणतो की आजपर्यंत बारक्या प्रोडक्शनमध्ये काम केलं मी, एवढा अनुभव होतो की मी मोठ्या म्हणजे फिल्मचे डायरेक्टर माझ्या घरी आले तर आणि मला म्हणतात की बाबा प्रोजेक्टमध्ये काम कर. मी त्यांना बोललो हो करतो म्हणलं, काय अडचण नाही, तुम्ही का पण बोला, तुमचं का पण प्रोजेक्ट असलं तर मला सांगा, मी काम करायला काय हरकत नाही. आता ज्येष्ठ डायरेक्टर गेले बघा. अहो इथं चहाचा कप हे आणि चहा करून इथं ठेवलेलाच आहे. आणि इथं बघू शकते इथं तांब्या तांब्या हे पाणी दिलेलंच आहे. आणि डायरेक्टर आले, बोललं, त्यांच्या हातात हात घेतला. आणि त्यांचा आता पुढल्या आठवड्यात एक रिलीज, त्यांचं एक वेब सिरीज रिलीज करणार आहेत आणि सिरियल रिलीज करणार आहेत. आणि त्यानंतर शॉर्ट फिल्मचं आमचं मोठं प्रोजेक्ट शूटिंग होतं आहे. आणि आता पुढल्या आठवड्यापर्यंत PandurangWaghmarecomedian यांच्या टीमचं पण शूटिंग आहे, तर तिकडं पण जाणार आहे. आणि तिकडचं प्रोजेक्ट तिथं 2-3 दिवस शूटिंग आहे, तिथलं प्रोजेक्ट कंटिन्यू केलं की मी इकडं पिक्चरच्या तिथे येणार आहे काम करायला. तर मित्रांनो, काय होतंय काय नाही, अशाच माझ्या जीवनातल्या नेहमी अपडेट देत राहतो. आणि वडिलांचे आता बघू, वडिलांचं मन काय आहे. पप्पा तुमचं मन काय?
काय नाही, तुझ्या मनानेच.
डायरेक्टर आलते घरी पिक्चरचे,
हा आलते की, मी होतोच की.
काय तुम जाऊ का नको पिक्चरमध्ये काम करायला?
जा की, जा ना.
तर मित्रांनो, वडील म्हणले जा काम करायला, चला जातो. आणि काय मत आहे
काय नाही आता मग तुझ्या मनाने मनाला वाटेल तसं करायचं.
बघा मित्रांनो, असं पिक्चरमध्ये काम करायला ही कोणाला चान्स भेटत नाही का नाही हो?
नाही भेट,
भेटतो कुणाला पिक्चरमध्ये काम करायला चान्स?
नाही.
तर मित्रांनो, एक माझ्या अंगातली कला आणि माझ्या अंगातली एवढा दिवस, एवढा 2-3 वर्ष एवढं माझे कष्ट करतो यूट्यूबला आणि इन्स्टावरती मी कष्ट करतोय, माझं सगळं व्हिडिओ टाकतो यूट्यूबवरती, सगळे माझे डेली कास्टिंग टाकतो. आज कुठंतरी माझं त्या फळाला आले, फळ भेटलेलं आहे. तर पिक्चरमध्ये मी लवकरच दिसणार आहे. आणि बघू आता ते TV रिलीजला तो शॉर्ट फिल्म आहे का यूट्यूबला, ॲक्च्युली वाटतं TV सिरियलच आज TVलाच रिलीज आहे थिएटरवरती. आणि बघा त्यात तिथलं पण मी सगळं मेकिंग आणि शूट दाखवणार यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा आजचा व्हिडिओ इथं संपतो. आणि चालला वडिलांचं म्हणणं काय बघू, शेवट ऐकू वडिलांचं म्हणणं काय म्हणणं आहे आता शेवट तुमचं.
काय नाही हवा माझं म्हणणं काय आहे तेव्हा. हाय ही मस्त आहे, चांगलं आहे.
पांडूकडे जाऊ का नको तिकडं त्यांच्याकडे शूटिंगला?
जा की त्यांच्याकडे बी.
चला मित्रांनो, वडील म्हणतात तिकडं पण जा बारामतीला पांडुरंग सरांकडे शूटिंगला आणि इकडं पण जा. तर मित्रांनो, मी दोन्हीकडे काम करणार आणि दोन्हीकडे तसं त्यांच्याशी बोललो, ती म्हणलं हो चालतंय कर, काय अडचण नाही. हे ह्यांच्या टीममध्ये पण काम करणार आणि त्यांच्या टीममध्ये पण काम करणार. आणि ते ह्या डागला ती डायरेक्टर म्हणले मी गावी गेल्यानंतर तसं ती आणतो, एवढी बाटली असते. त्यानंतर हा पण डाग जातोय आणि हा पण डाग जातोय आणि तुम्हाला नव्याने मी एक मोठा कलाकार म्हणून दिसणार युट्यूब इथून पुढं मी कुठल्या स्टेजला. चला आज इथून पुढं ह्याच लोकेशन, हाच दिवस आणि हीच तारीख, इथून पुढं माझं मोठं करिअर सुरू झालं. चला काय अपडेट होती ते मी तुम्हाला प्रत्येक यूट्यूबवरती कळविणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.